हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत लॉंग गाऊनला स्लीव्ज कशा अटॅच करायच्या, कारण बरेच वेळा आपण लग्नासाठी, साखरपुड्यासाठी किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी रेडीमेड ड्रेस घेतो तर प्रत्येकजण स्लीवलेस घालत नाही. तर आपण जर तुम्हाला स्लीव्ज बसवायचे असतील तर कशा प्रकारे बसवायचे तेच आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर हा जो गाऊन आहे तो खूप हेवी गाऊन आहे, बघू शकता. खूप म्हणजे आतमध्ये एवढे लेअर आहेत ना, त्याच्यात एवढा हेवी होता, उचलत नव्हता, एवढा हेवी होता. हा गाऊन दहा हजार रुपयाचा आहे कस्टमरचा. तर इथे बघा, पहिले त्यांनी स्लीव्ह जोडलेल्या होत्या, पण फ्रिल स्लीव्ज अशा जोडलेल्या होत्या, तर कस्टमरला त्या नव्हत्या आवडल्या, त्याच्यामुळे त्यांनी सिंपल हात बसवायला सांगितले होते. ते इथे बघा अशा प्रकारे ह्या गाऊनला स्लीव्ह जोडलेल्या होत्या, लेस लावलेली होती पुढं आपली. तर त्या मी खोलून घेतलेल्या आहेत, कारण कस्टमरला आता सिंपल आपल्या शॉर्ट स्लीव्ज बसवायचे आहेत. तर दुसऱ्या गाऊनवरची त्यांचा हा दुपट्टा होता, तर तो गाऊन त्या घालत नव्हते, त्यामुळे त्याचा सेम मॅचिंग होते ना नेट, त्याच्यामुळे त्यांनी ना तो दुपट्टा आणून दिलेला होता आणि त्याच्या स्लीव्ज आपल्याला बनवायच्या होत्या. तर इथे बघा, बाही जोडण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला जी फिटिंगची शिलाई असते ना आतल्या साईडला, ती एक ते दीड इंचापर्यंत खोलून घ्यायची. जास्त खोलायची गरज नाही, एक दीड इंच खोललं तरीही चालतं, कारण गाऊनला शक्यतो एका साईडला झीप असते आणि एका साईडला ओपन असते, आणि आपली झीप असते ना ती एक दीड इंच सोडूनच खाली लावलेली असते. तर त्या चैनीच्या साईडला पण आपल्याला जिथपर्यंत चैन लॉक केलेली आहे ना तिथपर्यंतच खोलायचं आणि दुसऱ्या साईडला पण एक दीड इंचापर्यंत खोलून घ्यायचं. ते दोन्ही साईडचं मी तर खोलून घेतलं. त्याच्यानंतर आता इथे बघा, हा जो दुपट्टा होता ना त्या दुपट्ट्याच्या साईडला इथे बघा फ्रिलचे जे म्हणजे लेस वगैरे लावलेले होते ना, तो एक्स्ट्रा तो कपडा काढून घेतला, कारण आपल्याला इथं बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर त्याच्यानंतर इथे बघा अशा प्रकारे फोल्ड करून आपल्याला इथं बाही कटिंग करून घ्यायची आहे. बाही आपण नॉर्मल जसं ब्लाऊजला ड्रेसला याला कटिंग करतो सेम त्याच पद्धतीने इथं कटिंग करून घ्यायची आहे. फक्त आपला जो गाऊन असतो ना त्याचा मुंडा मोजून घ्यायचा आणि त्याच्यानुसार आपल्याला इथं कटिंग करून घ्यायची आहे. तर हा जो गाऊन होता तो अडतीस साईजचा होता, तर साडेनऊ इंच इथं बाहीची घडी टाकायची आणि चार इंचाची बाही आपल्याला तयार होती, तर मी इथं साडेपाच इंच घेतलेला आहे, म्हणजे दीड इंच एक्स्ट्रा घेतले, कारण नेट आहे आणि खालच्या साईडला आपल्याला फोल्ड करायला एक इंच लागतं आणि वरच्या साईडला बाही जोडण्यासाठी अर्धा इंच जातं, त्याच्यासाठी इथं मी दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. ओके, तर इथे बघा खालच्या साईडला फोल्ड होतं, ते इथं आपण कट करून घेऊया. आता त्याच्यानंतर बाही जोडून घेऊया. इथे बघा आता आपली बाही कटिंग करून झालेली आहे. आता सगळ्यात अगोदर बरोबर मधोमध नॉच देऊन घ्यायचं आपल्या बाहीला, त्याच्यानंतर खालच्या साईडला फोल्ड करून घ्यायचं. तर इथे बघा अशा प्रकारे आपल्याला इथं डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी लवकर होती बाही जोडून, जास्त वेळ लागत नाही. पण हा जो गाऊन होता ना खूप हेवी होता, मशीनवरच राहत नव्हता, सारखा खाली घसरायचा, त्यामुळे एक जण माझ्या मुलीला मी पकडायला लावलं होतं. बाही जोडताना थोडासा प्रॉब्लेम होत होता, कारण खूप हेवी होता ना त्याच्यामुळे. तर इथे बघा खालच्या साईडला मी एक बाही फोल्ड करून घेतली, सेम त्याच पद्धतीने त्या आपल्याला दुसऱ्या बाहीला पण इथं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हा जो गाऊन आहे तो कस्टमरने लग्नासाठीच घेतलेला होता.
इथे बघा आता दोन्ही बाही इथं आपल्या फोल्ड करून रेडी झालेल्या आहेत. आणि फोल्ड बाय आपण खालच्या साईडला फोल्ड केल्याच्या नंतर बघा बाही फोल्ड करून ठेवायची बघायची आणि मुंड्याच्या साईडला कमी जास्त असेल तर ते कट करून घ्यायचं, म्हणजे आपली बाही आहे ना ती मुंड्यात खालीवर होत नाही. त्याच्यानंतर इथे बघा बरोबर शोल्डरला जिथं आपल्याला जोडलेलं आहेत ना शोल्डर, तिथं एक पिन लावून व्यवस्थित ठेवायची, म्हणजे बाही आपली परफेक्ट आहे, ते मागे पुढे होत नाही. म्हणजे साय फिटिंगच्या साईडला जरी थोडीफार कमी जास्त झाली तरी काही प्रॉब्लेम नाही, पण आपण जर एका साईडने बाही जोडायला चालू केली तर बाही आपल्याला अजिबात व्यवस्थित बसत नाही. पुढच्या साईडला किंवा पाठीमागच्या साईडला ज्या साईडने तुम्ही जोडायला चालू करता त्या साईडला एका साईडला बाही जाते. त्यामुळे कधी पण बाही जोडताना जो आपला मधला पॉईंट आहे ना तो बरोबर शोल्डरच्या तिथेच आला पाहिजे. आणि जर तुम्हाला मधून बाही जोडायला जमत नसेल ना तर इथे बघा मी कशी पिन लावून ठेवलेली आहे, सेम त्याच पद्धतीने एक पिन लावून ठेवायची आणि नंतर मोजून आपल्याला बाही इथं जोडून घ्यायची. त्याच्यामुळे आपली बाही जी आहे ना ती एकदम परफेक्ट अशी येते. ही तुम्ही ट्रिक तुम्ही ब्लाऊजला, ड्रेसला, कुठल्याही याला बाही जोडण्यासाठी वापरू शकता. तर इथे बघा आपली बाही इथं जोडून झालेली आहे. इथे बघा एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये अशा प्रकारे ही आपली बाही इथं जोडून झालेली आहे. आता आपल्याला फिटिंगची शिलाई मारायची आहे. तर त्याच्यानंतर आता आपल्याला बाही उलटी करून घ्यायची. अगोदर साईडला एक शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवढा दंडघेर असेल त्याचा हाफ घ्यायचा आणि शिलाई मारून घ्यायची आहे. कारण ड्रेसला फिटिंग ऑलरेडी केलेली होती. तुमच्या जर नवीन ड्रेस असेल आणि फिटिंग वगैरे केलेली नसेल तर दंडघेराचा अर्धा घ्यायचा. त्याच्यानंतर गाऊन उलटा करून आपल्याला छातीचा हाफ घ्यायचा, कारण ओपन असतो ना गाऊन, तर छातीचा हाफ घ्यायचा, म्हणजे बत्तीस छाती असेल तर त्याचा हाफ किती आला सोळा, अशा प्रकारे माप टाकून त्याचं मार्किंग करून घ्यायचं आणि नंतर मग शिलाई मारायची. त्याच्यामुळे काय होतं ना आपली फिटिंग जी आहे ते एकदम परफेक्ट अशी येते. ते इथे बघू शकता एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये इथं गाऊनला स्लीव जोडून झालेले आहेत, बघू शकता. ते इथे बघा दुसऱ्या साईडला झीप होती तर झीपपर्यंतच आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. जिथं झीप लॉक केलेली आहे ना तिथपर्यंतच आपल्याला शिलाई मारायची असते. आणि दुसऱ्या साईडला तुम्ही नॉर्मली आपण जसं बाही जोडून फिटिंग करतो सेम त्याच पद्धतीने फिटिंग करून घ्यायची आहे. तर इथे बघा अशा प्रकारे स्लीव जोडून झालेले आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि हे जी टिप्स मी सांगितलेले आहे ते तुम्हाला आवडले का नाही तेही कमेंट करून सांगा. तर इथे बघा फायनली हा असा ड्रेस आहे, पूर्ण खूप हेवी आहे. अशा छोटे छोटे आणि महत्त्वाच्या टिप्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.